The news line, अचूक वेधक.
आज आपण उमेदवारी अर्ज या ठिकाणी अ, दिलेला आहे. कोणत्या प्रभागातून तुम्ही उमेदवारी अर्ज दिलेला आहे?
अ, आम्ही मी आणि माझ्या पत्नीने वॉर्ड क्रमांक दोनमधून उमेदवारी दाखल केली.
म्हणजे दोघांनी
अर्ज अर्ज दोघांनी अर्ज दाखल केलेले आहेत दोघांनी.
अ, काय समस्या घेऊन तुम्ही अ, लोकांपर्यंत गेलेला आहात? कोणत्या समस्यांना हे करणार आहात?
माझ्या प्रभा प्रभागामध्ये प्रामुख्यानं अ, कोल्हाटी वस्ती कोल्हाटी वस्तीची डेव्हलपमेंट आणि त्याच्यामध्ये अ, लोकांसाठी परमनंट घरं, परत पूर संरक्षण भिंत, नवीन वाढीव भाग खूप आहे. नवीन वाढीव भागामध्ये खूप समस्या आहेत. तिथं अ, हे करणे, जॉगिंग पार्क करणे, गार्डन करणे, रस्ते मोठे करणे, खूप स्कोप आहे तिथं त्या ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करण्यासाठी. ते करण्यासाठी मला लोक निवडून देतील हे नक्कीच.
प्रभाग क्रमांक दोन हा वॉर्ड कुठून ते कुठपर्यंत आहे?
प्रभाग क्रमांक क्रमांक दोन हा वॉर्ड साधारण अ, कृष्णा नाका ते टेंभू धरण, अ, नदीच्या डाव्या बाजूला, अ, नदी अ, नदीच्या डाव्या बाजूला, अ, रस्त्याच्या डाव्या बाजूला.
मतदारांचा प्रतिसाद कसा लागतो तुम्हाला?
मतदारांचा चांगला प्रतिसाद आहे, खूप चांगला प्रतिसाद आहे आत्ता मतदारांचा. माझ्या उमेदवारी भरण्यासाठी उत्स्फूर्त लोकांनी अ, माझ्याबरोबर आलेले आहेत आणि इथून पुढेही माझ्या अ, मागे सगळे मतदार लोक आणि माझा मित्रपरिवार, कार्यकर्ते नाहीत, मित्रपरिवार हा माझ्या पाठीमागे राहील.
तुम्ही व तुमच्या पत्नीनं अपक्ष अर्ज भरलाय की कोणत्या अ, पक्षाद्वारे अ, अर्ज भरलाय?
मी आणि माझ्या पत्नीनं अ, भाजपच्या वतीने अर्ज भरलेला आहे दोघांनी.
The news line, अचूक वेधक.